श्री गणेशाय नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, हिंदू धर्मात संकष्ट चतुर्थीला खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी गणपतीची कथा ऐकल्याने आणि गणेशजीची पूजा केल्याने सर्व दोषापासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते आणि जीवनात कोणत्याही प्रकारचे दुःख येत नाही. आपल्याला सर्व कामामध्ये, सर्व कार्यामध्ये यश प्रदान होण्यासाठी, सर्व कार्ये यशस्वीरित्या पार पडण्यासाठी भगवान गणपती आपल्यावरती आनंदी असणे खूप गरजेचे आहे. जर गणपती बाप्पा आपल्यावरती आनंदी असतील तर आपले कोणतेही कार्य न विघ्न येता पूर्ण होतात. कुठल्याही प्रकारचे मानसिक त्रास, रोग, पैशाची चणचण कधीही भासत नाही. या उलट जर गणपती बाप्पा आपल्यावरती नाराज असतील तर आपले कुठलेही कार्य यशस्वी होत नाही. कुठल्याही प्रकारचे मानसिक त्रास, रोग, पैशाची चणचण कधीही भासत नाही. या उलट जर गणपती बाप्पा आपल्यावरती नाराज असतील तर आपले कुठलेही कार्य यशस्वी होत नाही. कुठलेही कार्य करायला गेलो तर अडथळे येतात, पैसे कधीच पुरत नाही, नेहमी पैशाची कमतरता भासते आणि शारीरिक व्याधी उद्भवतात. म्हणूनच आपल्या जीवनामध्ये गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न असणे खूप गरजेचे आहे. जर तुम्ही गणपती बाप्पाची कथा आज ऐकली तर तुमच्यावरती गणपती बाप्पा प्रसन्न होतील आणि तुम्हाला सदैव गणपती बाप्पांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील आणि तुमचे सर्व संकट दूर होतील, तुमचे दोष दूर होतील. म्हणून लक्षपूर्वक पुढील गणपतीच्या कथा नक्कीच ऐका. गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः टाईप करायला विसरू नका. तुमच्या गुरूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. गणपती बाप्पा हे हिंदू धर्मातील प्रथम पूज्य देव मानले जातात. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी त्यांचे नाव घेतले जाते. त्यांचे नाव घेतल्याशिवाय कोणतेही कार्य सुरळीत पद्धतीने पूर्ण होऊ शकत नाही. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्याशी निगडीत पाच खूप अतिशय लोकप्रिय कथा, ज्या ऐकून तुमचं मन भारावून जाईल. पहिली कथा आहे, पुराणानुसार देवी पार्वतीने अपत्य प्राप्तीसाठी पुण्यक नावाचे व्रत कैवल्य केले असे. या उपवासामुळे आई पार्वतीस श्री गणेश पुत्र रूपात प्राप्त झाले.
या उपवासासाठी शिवाने इंद्रास पारिजातक वृक्ष देण्यास सांगितले, पण इंद्राने पारिजातक वृक्ष देण्यास नकार दिले. तेव्हा त्यांनी पार्वतीच्या व्रत कैवल्यासाठी पारिजातकाच्या वनाची बांधणी केली. शिव महापुराणानुसार आई पार्वतीला गणेशाला बनवण्याची कल्पना त्यांच्या सखी जया आणि विजयाकडून मिळाली. त्यांच्या सखींनी पार्वतीला सांगितले की नंदी आणि इतर गण फक्त महादेवांच्या आज्ञेचे पालन करतात, म्हणून आपण देखील एक असा गण तयार करावा जो फक्त तुमच्याच आज्ञेचे पालन करेल. या कल्पनेने प्रभावित होऊन देवी पार्वतीने आपल्या मळीपासून गणेशाची निर्मिती केली. दुसऱ्या कथेनुसार शनीची दृष्टी पडल्यामुळे बाळ गणेशाचं डोकं जळून भस्मसात झाले. यावर दुखी असलेल्या पार्वतीने ब्रह्मांना म्हटले, ज्याचे डोके सर्वात पहिले सापडेल त्याचे डोके गणेशाच्या डोक्यावर लावून द्या. अशा प्रकारे पहिले डोके एका हत्तीच्या बाळाचे सापडले. अशा प्रकारे गणेश गजानन बनले. एका दुसऱ्या आख्यायिकेनुसार गणेशाला दारात बसून पार्वती आंघोळ करण्यास गेल्या. तेवढ्यात शिव आले आणि पार्वतीच्या निवासस्थळी जाऊ लागले. गणेशाने त्यांना जाऊ देण्यास नकार दिले, तर संतापलेल्या महादेवाने त्याच्या डोक्यावर मार केला. जेव्हा पार्वतीने बघितले की त्याच्या मुलाचे डोके कापले गेले आहे, तर त्या फार संतापल्या. त्यांच्या रागाला शांत करण्यासाठी भगवान शिवाने एका हत्तीच्या बाळाचे डोके गणेशाच्या डोक्यावर लावून दिला आणि ते जिवंत झाले. तिसरे कथेनुसार एकदा शिवप्रमाणेच गणेशांनी भगवान परशुरामाला कैलास पर्वतावर जाण्यापासून रोखले. त्यावेळी परशुराम कार्तवीर्या अर्जुनाचे वध करून कैलासावर शिवदर्शनाच्या इच्छेने गेले असे ते शिवाचे अनन्य भक्त होते. गणेशाने रोखल्यावर ते गणेशाशी युद्ध करू लागले. गणेशाने त्यांना धूळ चाटवली. तेव्हा परशुरामाने शिवाने दिलेल्या परशुचा वापर गणेशावर केला, ज्यामुळे गणेशाचा डावा दात तुटला. तेव्हापासून ते एकदंत असे म्हणले जातात. म्हणून कमेंटमध्ये श्री एकदंताय नमः असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. गणपतीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल, कुणीतरी गणपतीच्या या कथांपासून अवगत होईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून शेअर करायला विसरू नका.
चौथी कथेनुसार भगवान विष्णूचे लग्न देवी लक्ष्मीसह करण्याचे योजले. सर्व देवतांना आमंत्रण मिळाले, पण गणेशाला दिले नाही. भगवान विष्णूच्या मिरवणुकीच्या वेळी सर्व देव आपापसात चर्चा करू लागले की गणेश का नाही आले. मग सर्वांनी विष्णूंना विचारले तर त्यांनी म्हटले की आम्ही गणेशाच्या वडिलांना म्हणजेच महादेवांना आमंत्रण दिले आहे. जर गणेशाला वडिलांसोबत यायचे असेल तर आले असते. तर काही जण म्हणू लागले की गणपती बाप्पा जास्त खातात आणि आले तरी त्यांना घराच्या संरक्षणासाठी बसून देण्यात येईल. नंतर ही गोष्ट गणेशाला समजताच त्यांनी आपल्या मूषक सैन्याला पुढे पाठवून वाटेला खालून पोकळ करून दिले. वराड तिथून निघाल्यावर रथाचे चाक जमिनीत रुतली. बऱ्याच वेळा प्रयत्न केल्यावर देखील चाक निघतच नव्हते. सर्वांनी आपल्या परीने प्रयत्न केले. बऱ्याच वेळा प्रयत्न केल्यावर देखील चाक निघेच ना. सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्न केले तरीही निघाले नाही. बऱ्याच जागेतून तुटायला लागले. कोणाच्याही सुचत नव्हते की आता काय करावं. तेव्हा नारदजींनी सांगितले की आपण गणेशाचे अवमान करून चांगले केले नाही. जर आपण त्यांना मान देऊन आमंत्रित केले तरच आपले कार्य सिद्ध होईल आणि हे संकट देखील टळेल. मग शंकराने आपल्या सेवक नंदीला पाठवले आणि ते गणेशाला घेऊन आले. गणेशांची आदराने पूजा करताच रथाची चाके निघाली. पाचवी कथा अशी, जेव्हा देवी पार्वतीला सर्व देवांनी अमृतापासून तयार केलेले एक दिव्य मोदक दिले. मोदक बघून दोन्ही मुले कार्तिकेय आणि गणेश आईकडून मागू लागले. तेव्हा आईने मोदकाच्या महत्त्वाचे वर्णन करून म्हटले की आपल्या दोघांमधून धर्माच्या दृष्टीने श्रेष्ठ होऊन सर्व तीर्थक्षेत्रांना प्रथम भेट देईल त्यालाच हे मोदक मिळेल. आईची गोष्ट ऐकून कार्तिकेय तर आपल्या मोरावर बसून एक चांगले मुहूर्त बघून सर्व तीर्थक्षेत्रात भेट देऊन आले. तेथे गणेशाचं वाहन उंदीर असल्यामुळे ते असं करण्यास असमर्थ होते. तेव्हा गणेशाने अत्यंत आदराने आपल्या आई वडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घालून त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले. हे पाहून आई पार्वती म्हणाल्या की सर्व तीर्थक्षेत्र केलेले स्नान, सर्व देवांना केलेला नमस्कार, सर्व यज्ञाची फळप्राप्ती, सर्व प्रकारचे उपवास, मंत्र, योग आणि संयमाचे पालन हे सर्व आई वडिलांच्या पूजेच्या सोळाव्या भागाची बरोबरी देखील करू शकत नाही. म्हणून हे गणेश शेकडो पुत्र आणि शेकडो गणांच्या पेक्षा वर आहे. म्हणून हे मोदक श्री गणेशाला देत आहे. आई वडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक यज्ञात सर्वात आधी गणेशाची पूजा होईल हा त्यांना वरदान मिळाला. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्री गणेशाचरणी प्रार्थना. धन्यवाद.